नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सोन्याच्या कानातल्यांच्या नवीन नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्हीही नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डेली यूजसाठी किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईनचे इयरिंग्स आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. अगदी लाईट वेट आहेत, अगदी एक ग्रॅमपासून दोन ते अडीच ग्रॅम वजनाचे आहेत. हे इयरिंग्स तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता, तसेच पार्टी वेअरसाठी किंवा ड्रेसवरतीही खूपच छान दिसतात. बाली टॉप्स घेऊ शकता किंवा सध्या असे सुईधागा इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत, असे इयरिंग्सही खूपच छान दिसतात. डेली यूजसाठी तुम्ही असे यू शेप, व्ही शेपमध्ये असणारे राजकोट इयरिंग्सही घेऊ शकता. असे इयरिंग्स ही ड्रेसवरती खूपच मॉडर्न लुक देतील. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स ॲड केलेले आहेत, जे लाईट वेट असल्यामुळे घातल्यानंतर तितकेच सुंदर आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्हाला फॅन्सी आणि मॉडर्न टच देणारे इयरिंग्स हवे असतील तर तुम्ही अशा डिझाईन्समध्ये घेऊ शकता. असे फॅन्सी टॉप्सही खूपच सुंदर दिसतात. साडीवरती, ड्रेसवरती जर तुम्ही असे इयरिंग्स घातलात तरी खूपच स्मार्ट दिसाल. सध्या डेली वेअर इयरिंग्समध्ये भरपूर डिझाईन्स आलेले आहेत, जे घातल्यानंतर खूपच स्टायलिश आणि स्मार्ट लुक मिळतो. डेली यूजसाठी जास्त हेवी इयरिंग्स न वापरता लाईट वेट इयरिंग्स वापरा. जर तुम्हाला सुद्धा ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला असेल आणि असे सेम डिझाईनचे इयरिंग्स तुम्ही तुमच्यासाठी बनवून घेणार असाल तर ह्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे इयरिंग्स बनवून घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले डिझाईन्स मी सेल करत नसून ट्रेंडिंग इयरिंगचे डिझाईन्स दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.